संदेश दादा भेटलाय आपल्याला.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सौरभ चौगुले ब्लॉग हा आपला मित्र आहे. सौरभ आपला मित्र आहे. त्याचं चॅनल आहे सौरभ चौगुले ब्लॉग.
तसं सौरभ करतोय. ओके, सो निसर्गाच्या बाबतीत.
हां हां. नमस्कार मित्रांनो, मी सौरभ चौगुले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस आपल्या चॅनलवरती ब्लॉग येत नव्हते. त्याचं कारण म्हणजे माझ्या मोबाईलचा थोडा इश्यू झाला होता, त्यामुळे ह्यावर्षी गणेशोत्सवामध्ये काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही. तर आज भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आहे. त्याचं कारण असं, तर आता जातो आहे गुहागरला वरचापाट येथे. तर आपला मित्र आहे शुभम साखरकर, त्याच्याकडे 21 दिवसाचा गणपती असणार आहे. तर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी खास जातो आहे. तर बघूयात आजचा ब्लॉग कसा होतो आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला कोण कोण भेटणार आहे. सो बघा, तर रोडवरती इकडे गुहागरचा रस्ता आहे आणि इकडे दादाची गाडी घेतली आहे, वेदांताची. ची गाडी तर काय घ्यायला जमलं नाही, कारण पप्पा कामावरती घेऊन गेलेत ना, त्यामुळे. आणि आज बघा पाऊस वगैरे काहीच नाही, ढगाळ वातावरण करतोय मध्येच, पण नाही, 2-3 दिवस पाऊस तरी नाहीच आहे. तर चला निघूया, वाजलेत 12:30. चला मग. तर मित्रांनो, आताच गणपती बाप्पाची आरती झाली आणि आता बाप्पाचे दर्शन घेऊया.
आणि आज आहे गणपती बाप्पाचे विसर्जन, तर जवळपास 6च्या सुमारास गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. गणपती बाप्पा तर आता चौरंगावरून खाली उतरलाय, पण एवढी गणपती बाप्पाची मोठी मूर्ती अंगणामध्ये कशी आणतात हे आता तुम्हाला दाखवतोय.
वरच आहे. ही लेवल बघ, ही लेवल बघ, पिलरची नाही, ही जास्त आहे. कट टू कट आहे ती. काढायलाच लागणार आहे ती. गाडीवर नेऊन परत फिट करायला लागेल.
हे बघा कोण संदेश दादा भेटलाय आपल्याला.
नमस्कार नमस्कार नमस्कार. सौरभ चौगुले ब्लॉग हा आपला मित्र आहे, सौरभ आपला मित्र आहे, त्याचं चॅनल आहे सौरभ चौगुले ब्लॉग. आज साखरकरांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला गाणं झाले, भेटून छान वाटलं.
नक्कीच.
दुसऱ्यांदा भेटलोय बरोबर.
पण हा मागे भेटलं होतं गुहागर युवा महोत्सवला, हा. आणि तेव्हा गडबडीत होतं त्यामुळे थोडा.
रांगडी बंद आहे हा, आणि रांगडी बघायला एकदा येऊ.
हा, नक्की नक्कीच दादा, भेटू पुन्हा एकदा. काय कसं वाटतंय मग आज बाप्पाचं विसर्जन आहे तर?
थोडा वाईट तर वाटतंय, कारण यावर्षी 21 दिवस होता आणि त्यामुळे 21 दिवसानंतर बाप्पा जातोय सोडून, तर थोडं वाईट वाटतंय. दरवर्षी बाप्पा येत राहणारच आहे. आज बाप्पा गेला, आज बाप्पा निरोप दिला, तर पुढच्या वर्षी बाप्पाला पुन्हा एकदा स्वागत आहे, म्हणजे पुन्हा एकदा त्याचं स्वागत.
हा. काय कसं वाटतंय मग आज बाप्पाचं विसर्जन आहे तर?
थोडा वाईट तर वाटतंय, कारण यावर्षी 21 दिवस होता आणि त्यामुळे 21 दिवसानंतर बाप्पा जातोय सोडून, तर थोडं वाईट वाटतंय. दरवर्षी बाप्पा येत राहणारच आहे. आज बाप्पा गेला, आज बाप्पा निरोप दिला, तर पुढच्या वर्षी बाप्पाला पुन्हा एकदा स्वागत आहे, म्हणजे पुन्हा एकदा त्याचं स्वागत.
हा.
गुहागर वरचापाट येथील साखरकरांचा मोरया या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीच्या सोहळ्यामध्ये वरचापाट भंडारवाडा या गावातील लोक एकत्र येऊन आनंद घेताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. महाराष्ट्राची संस्कृती लेझिम खेळून साखरकरांच्या मोरयाला मानवंदना देताना साखरकर परिवारातील भगिनी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये साखरकर परिवार आणि कनगुटकर परिवार हे मोरयाला पुष्पवृष्टीमधून मानवंदना देताना दिसत आहेत आणि हे क्षण खरंच खूप भारी आहेत. बाप्पाच्या मिरवणुकीच्या सुरुवातीला भजन, त्यानंतर लेझिम नृत्य आणि आता मानवंदना असा विसर्जन मिरवणूक सोहळा मी गावच्या ठिकाणी आजवर पाहिला नव्हता.
तर मित्रांनो, या गावातील सर्वजण एकत्र येऊन सण उत्सव अगदी आनंदाने साजरी करतात. आणि आता आपण बघतोय कचरेकर कुटुंबाने साखरकरांच्या मोरयाला पुष्पहार अर्पण केले आहे आणि मानवंदना दिली आहे. तर मित्रांनो, विसर्जन सोहळा खूप चांगल्या प्रकारे पार पडला. बाप्पाचे विसर्जनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आणि पद्धतशीर पार पडले. बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरू झाली तेव्हा भजन झाले, त्यानंतर लेझिम नृत्य आणि त्याच्यानंतर प्रत्येक कुटुंबाकडून होणारी बाप्पाला मानवंदना. सो असा विसर्जन सोहळा मी गावाकडे पहिल्यांदाच पाहिला. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. आणि खास करून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोकण संस्कृतीमध्ये संदेशदादासुद्धा भेटला, खूप गप्पा गोष्टी आम्ही केल्या. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. चॅनलवर कोण नवीन असेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.